Amravati शहरातल्या फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील लोकमाता इंदिरानगर व्यंकय्यापुरा परिसरामध्ये वरली जुगार, अवैध दारू विकण्याच्या धंद्याला उधाण आलेले आहे. लॉकडाऊन असताना परिसरात बाहेरील नागरिक येऊन मद्य पिणे, जुगार खेळणे आणि वरली लावणे आदीचे प्रकार सर्रासपणे सुरू आहेत. याकडे फ्रेजरपुरा पोलिसांचे दुर्लक्ष झालेले आढळून येते. या परिसरामध्ये पोलीस येतच नसल्यामुळे 23 मेच्या मध्यरात्री याच परिसरामध्ये राहणारे भीम ब्रिगेड संघटनेचे संस्थापक राजेश वानखडे यांच्या चारचाकी वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या. शेजारील एकाने राजेश वानखडे यांच्या पत्नीला ही माहिती सांगितल्याने त्यांनी वाहनाची पाहणी केली असता वाहनाच्या काचा फोडणाऱ्या ऋषिकेश उर्फ गोंडी याने वानखडे यांच्या पत्नीला अश्लील शिवीगाळ करून राजेश वानखडे यांना सांभाळून राहा, त्याला सोडणार नाही अशी धमकी दिली. अशी तक्रार पोलीस स्टेशनला करण्यात आली. वानखडे यांच्या MH 27 AR 5778 या चारचाकी वाहनाच्या काचा फोडून 20,000 रुपयांचे नुकसान करण्यात आले. यामध्ये फ्रेजरपुरा पोलिसांनी ऋषिकेश उर्फ गोंडी याच्या विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 294, 427, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरामध्ये अनेक वर्षांपासून अवैध धंदे सुरू आहे. या लोकांविरुद्ध धडक कार्यवाही फ्रेजरपुरा पोलीस का करीत नाहीत असा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. येथील नागरिकांना या अवैध धंदा चालकापासून त्रास होताना दिसत आहे. एका पडीत घरातून दारूची विक्री करणे, रात्री याच परिसरामध्ये दहशत निर्माण करणे, यातूनच काही कारण नसताना हा हल्ला केल्याचे वानखडे यांनी विदर्भ न्यूजकडे आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
2 दिवसापासून माझ्या घरासमोरून पाईप वाजवत वाजवत घेऊन जात आहे, बाहेर निकल, शिव्या देतात बेकार बेकार. पण मला असं वाटलं का आपलं नाव घेऊन म्हटलं नाही म्हणून आपण काही बाहेर निघायचं नाही, म्हणून काल इथं आले. माझी गाडी असते इथं उभी, 3-4 वर्षापासून माझी गाडी इथंच उभी असते. काल माझी गाडी इथं उभी असताना या गाडीजवळ आले आणि मोठे दगडं माझ्या गाडीवर गेले, गाडीत फोडतोड केली. त्यात 5 जण सोबत होते, एकाचं नाव गोंडी होतं, 4 मुलांचे नाव माहीत नाही, ते फरार आहेत, आता सध्या पळालेले आहेत. आणि हा गोंडी याच्या मागंपुढे कोणीच नाही. इथे जो वरलीचा धंदा चालते, त्या वरलीचा धंदा चालते, त्याच्यानंतर दारूचा धंदा चालते, त्याच्यानंतर जुगार चालते, की दारू ह्या घरात दारू असते. त्याच्यानंतर इथे दारूच्या बॉटल्या पडल्या पूर्ण इकडे तिकडे थोडंसं समोर गेलं की इकडे वरलीचा धंदा व्यवसाय चालू असतो. इतका खतरनाक इथं व्यवसाय आहे की आम्हाला कोणी म्हणजे जाण्या येण्यास त्रास होते. आणि काल माझ्या घरावर, माझ्या घरी माझी मिसेस आली, मी रिपोर्ट देण्यासाठी गेलो तर माझी मिसेस जेव्हा गाडीजवळ आली तर तेव्हा माझ्या मिसेसवर हा दगड मारला आणि अजून गाडी फोडली का तुझ्या नवऱ्याला सांभाळून ठेव, त्याचा मर्डर करतो आणि 100 चाकू मारतो असं म्हणून तो इथून निघून गेला. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेल्यावर मी रिपोर्ट दिला, माझ्या मिसेसचा पण रिपोर्ट झाला. आता एक आरोपी अटक आहे, अजून 4 आरोपी हे फरार आहे. म्हणून त्यासाठी जर त्या 4 आरोपींना अटक केली नाही तर मी उद्यापासून आमरण उपोषण चालू करणार आहे.
यामध्ये पोलिसांनी गोंडी नामक युवकाला ताब्यात घेतलेले असून इतरांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण सुरू करण्यात येईल अशी चेतावणी देण्यात आलेली आहे. शिवाय फ्रेजरपुरा पोलिसांच्या विरुद्ध निवेदन सुद्धा देण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.